श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना संपूर्ण ऑगस्ट महिना कसा राहणार आहे. या ऑगस्टमध्ये तुम्हाला कोणती महत्त्वपूर्ण कार्य करायचे आहेत, कोणते शुभ संकेत प्राप्त होणार आहेत, त्याचबरोबर कोणत्या आठवडा तुम्हाला अतिशय शुभ जाणार आहे याची सुद्धा संपूर्ण माहिती आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतो? तुमचा आत्मविश्वास. लग्नस्थानाचे जे अधिपती आहेत मंगळदेव, ज्यांचं गोचर लाभात न होत आहे कन्या राशीतून, त्यामुळे लाभप्राप्तीकडे घेऊन जाणारा प्रवास तुमचा जीवनाचा सुरू होत आहे. आत्मविश्वासाने कुठलीही गोष्ट हाताळणं, त्या गोष्टीमधले बारकावे आहेत, काही त्रुटी आहेत, त्या सगळ्या पूर्ण करून घेणं, असे शुभ परिणाम तुम्हाला मंगळदेवतेच्या कृपेने नक्कीच मिळू शकतात. राशी कुंडलीतील धनस्थानावरून आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने जर विचार केला तर या ठिकाणी येणारी धनुराशी, गुरुदेवतेचं गोचर हे अष्टमातनं मिथुन राशीतनं होत आहे, अर्थात तुम्हाला आठवा गुरु सुरू आहे. तर गुरुदेवांची दृष्टी कुटुंबस्थानावर आल्यामुळे कुटुंबाचं सौख्य मिळेल. मारक स्थानाचे अधिपती त्रिकोभावातनं गोचर करतात त्यावेळेस अशुभ फळे देतात असं म्हटलं जातं, परंतु गुरुदेवांच्या बाबतीमध्ये अपवाद आहे. गुरुदेव अष्टमात असल्यानंतर कुटुंबाच्या सौख्यामध्ये तुम्हाला काही अंशी मतभेद नक्कीच असू शकतात, नाही म्हणणार नाही, परंतु मोठ्या प्रमाणात त्याचे विकोपाला जाणारे वाद असे प्रसंग नक्कीच येत नाहीत. याचबरोबर काही कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळताना तुमची थोडीशी दमछाक होऊ शकते, तुम्हाला थोडंसं अस्वस्थ वाटू शकतं किंवा मीच करतोय, मला सगळं करावं लागतंय असे काहीसे विचार येऊ शकतात, त्यामुळे चिडचिड मात्र होऊ शकते. याबरोबरच धनस्थानावर आपण गुंतवणुकी पाहतो. गुंतवणुकीच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. राशी कुंडलीतील तृतीय भावाकडे जाऊयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती, प्रसिद्धीचं हे तिसरं घर आहे आणि मकर रास आणि शनिदेवतेचं गोचर पंचमात होते, तर शनिदेव तुम्हाला परिश्रम अधिक करवतील, परंतु त्या परिश्रमाचा लाभ प्राप्त करून देतील. कीर्ती प्रसिद्धीचे योग संमिश्र आहेत या महिन्यात. तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये किंवा युट्यूबर म्हणून काम करताय, तुम्हाला तुमचं काम अधिक उत्तमरित्या कसं होईल याच्याकडे कल द्यायचा आहे, भर द्यायचा आहे. त्रिकोणाचे स्वामी त्रिकोणातच गोचर करतायत, परंतु त्यावर पापग्रहांच्या दृष्ट्या येत असल्यामुळे तुम्हाला काही अंशी अशुभ परिणाम प्राप्त होऊ शकतात, ते मिळू नयेत म्हणूनच आपण उपासना करत असतो. त्यावरून आपण वास्तू आणि वाहनाचं सुख पाहतो. या दृष्टीने विचार केला या ठिकाणी कुंभ रास येते आणि शनिदेव पंचमातनं गोचर करतायत, त्यामुळे वास्तू आणि वाहन खरेदी खरेदी करताना तुम्ही कन्फ्युज होऊ शकता. कुठलं वाहन घेऊयात, कशा पद्धतीचं ते असावं, असे काहीसे विचार करण्यामध्ये थोडासा वेळ व्यतीत होईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला घेण्यासाठीचे योग थोडेसे विलंबाने येऊ शकतात. प्रयत्न करा, तुमच्याकडनं व्यवस्थितरित्या उपासना होणं आवश्यक आहे. कोणती करायची व्हिडिओच्या शेवटी समजून घेऊयात. मातृसौख्याच्या दृष्टीने सुद्धा हा महिना संमिश्र आहे.
तुम्ही शिक्षक वृंद म्हणून काम करताय, तुमच्यासाठी दशमा संधीचा काळ आणतील पण नैराश्य सुद्धा घेऊन येणार आहेत, कारण ते वक्रावस्थेमध्ये आहेत. त्यामुळे शिक्षक वृंदांना सांगू इच्छिते तुम्ही मारुती स्तोत्राचं पठण करा आणि बरोबरच तुम्ही एमबीबीएस किंवा एम एस करताय, मेडिकल मेडिकल क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, तर तुमच्यासाठी शनिदेवांची कृपाच म्हणता येईल. शनिदेव तुम्हाला उत्तमरित्या यश देतील, अभ्यास एकाग्रतेने करून घेतील आणि त्यातनं उत्तमरित्या तुम्ही त्या अभ्यासाचा पुढे फ्युचरमध्ये उपयोग करून घेऊ शकाल. याचबरोबर संतती सौख्याच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे आणि प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना संमिश्रच म्हणता येईल. राशी कुंडलीतील षष्ठ स्थानाकडे जाऊयात. रोग आणि हितशत्रूंचं हे सहावं घर आहे. या ठिकाणी मंगळ देवतेची रास येते. मंगळ कन्या राशीतनं त्रिकोण स्थानातनं गोचर करतोय, त्यामुळे नक्कीच तुम्हाला शुभ फळे मिळतील, शत्रुपीडा संभवत नाही आणि आरोग्याच्या तक्रारी सुद्धा विशिष्ट मोठ्या स्वरूपातील या महिन्यात दिसून येत नाहीयेत. सप्तम स्थानाकडे जाऊयात. जोडदाराच्या सौख्याचं हे सातवं घर आहे. या ठिकाणी असणारी वृषभ रास आणि शुक्रांचं गोचर कर्क राशीतनं तुमच्या राशीपत्रिकेतील भाग्यातनं होत आहे, त्यामुळे भाग्योदय घडून येईल, जोडदाराचं सौख्य लाभेल. नवीन एखादा व्यापार तुम्ही पार्टनरशिपमध्ये सुरू केलाय तो तेजीत येईल आणि त्यातनं सुद्धा लाभ प्राप्तीचे शुभ संकेत निर्माण करून देणारी स्थिती हा संपूर्ण महिना म्हणता येईल. भाग्योदयाच्या दृष्टीने शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना आहे, कारण त्रिकोण स्थानामध्ये शुक्र आणि बुधाची युती ही तुमच्यासाठी अतिशय विशिष्ट म्हणता येईल. कुंडलीतील दशम स्थानाकडे जाऊया. दहावं घर हे उद्योग व्यवसाय नोकरी दर्शवतं. दहाव्या घरावरून आपण राजकीय क्षेत्रामध्ये काम पण पाहतो. दशम स्थानामध्ये रविदेव सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर येत आहेत. या दरम्यान तुमच्या जीवनामध्ये कोणते विशिष्ट बदल घडवतील, कोणते परिवर्तन तुमच्या जीवनात होणार आहे याबद्दलचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आपल्याच या युट्यूब चॅनलवरती. नक्की जाऊन तुम्ही तोही पहा, समजून घ्या आणि त्या माध्यमातून रविदेवांचे कोणते शुभ परिणाम तुम्हाला मिळतील आणि केतुदेवांचे कोणते अशुभ परिणाम कमी होतील हे या व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेलं आहे. त्यात उपासना दिलेल्या आहेत, त्याही तुम्ही समजून घ्या आणि सुरू करा, जेणेकरून तुम्हाला सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर हा संपूर्ण एक महिना अतिशय शुभ फळे प्राप्त करून घेण्यासाठी उत्तम ठरू शकेल. दशमावरना जसं आपण उद्योग व्यवसाय पाहतो तर त्यातील तेजीचे सुद्धा शुभ संकेत आहेत, कारण रविदेव या ठिकाणी सोळा ऑगस्ट नंतर येणार आहेत. तुम्हाला एखादा नवीन बिझनेस सुरू करायचा आहे खाद्यपदार्थासंदर्भातील, हॉटेल संदर्भातील किंवा स्टेशनरी, सोने चांदीचे व्यापारी वर्ग यांच्यासाठी संपूर्ण महिन्यातील पंधरा तारखेनंतरचा कालावधी साधारणतः दुसरा सप्ताह आणि तिसरा सप्ताह अतिशय शुभ फळे देणाराच आहे. राजकीय क्षेत्रात किंवा सामाजिक क्षेत्रात काम करताय, रविदेव दशमात आल्यानंतर तुम्हाला नक्कीच केंद्रातील रविदेव शुभ फळे मोठ्या प्रमाणात देतील, सत्ता अधिकार प्राप्त करून देतील, समाज हितोपयोगी कामे तुमच्याकडनं वारंवार करून घेतील आणि त्या माध्यमातून नावलौकिक प्राप्त करून तुम्ही नक्कीच घेऊ शकता. लाभस्थानाकडे जाऊयात. अकराव्या घरावरून आपण लाभ प्राप्तीचे शुभ संकेत पाहतो. या ठिकाणी मंगळदेव उपस्थित आहेत, त्यामुळे लाभाचे योग संमिश्र आहेत. या महिन्यामध्ये तुम्ही जो पैसा कमवणार आहात त्या पैशाचे तुम्ही योग्य ठिकाणी गुंतवणुकी करणं, मशिनरी खरेदी करणं, व्यापारासाठी अधिक मटेरियल खरेदी करणं याकडे तुमचा कल राहू शकतो. म्हणून लाभाची स्थिती संमिश्र मी सांगितली. खर्चाचे योग थोडेसे तुम्हाला या महिन्यात दिसून येत आहेत. आता आपण उपासनेकडे जाऊयात. गुरुदेवांचं बळ नाही, त्यामुळे दत्त महाराजांची उपासना जास्तीत जास्त संपूर्ण महिनाभर करायची आहे. हा महिना श्रावण महिना म्हणून पण ओळखला जातो आणि त्याचबरोबर या महिन्यात जास्तीत जास्त आपण शंकराची उपासना करत असतो. ग्रहण दोषाचे योग या महिन्यात आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त शंकराला जलाभिषेक करणं, शंकराचं नामस्मरण करणं, दर्शन घेणं या गोष्टी तुम्हाला प्रकर्षाने करायच्या आहेत. रीम सूर्याय नमः, रीम केतवे नमः या मंत्राचा जप रोज एकशे आठ वेळा करायचा आहे. या माध्यमातून ग्रहण दोषाचे परिणाम सौम्य होतील, अधिक शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. आणि याचबरोबर संपूर्ण महिनाभर तुम्हाला दत्त महाराजांची स्तुती, दत्त दत्त बावन्नी वाचन करायचं आहे, मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. अतिशय शुभ फळे तुम्हाला प्राप्त होतील. आज आपण समजून घेतलं वृश्चिक राशीच्या जातकांना संपूर्ण ऑगस्ट महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटणार आहे अशाच विशिष्ट महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.